बांधकाम कामगारांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता बांधकाम कामगारांना दिवाळीपूर्वी या कामगारांच्या खात्यामध्ये थेट पाच हजार रुपये जमा. तर तुम्हा सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांना अतिशय आनंदाची मोठी बातमी आहे. तर यंदाच्या दिवाळीपूर्वीच जे की नोंदणीकृत बांधकाम कामगारांना पाच हजार रुपये दिवाळी इथं आर्थिक मदत इथं मिळणार आहे. तर याचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डी बी टीच्या माध्यमातून इथं पाठवल्या जाणार आहे, जे की बांधकाम कामगारांचे पैसे. तर ज्यांची कोणाची नोंदणी राहिलेली असेल तर त्यांना आधार कार्ड, बँकेचं पासबुक, त्याचप्रमाणे नव्वद दिवस कॅम्प केलेल्याचे प्रमाणपत्र ठेकेदार किंवा इंजिनियरकडून तुम्ही घेऊ शकता, फोटो. तर तुम्हाला हे जे ऑफिशियल पेजवरती जाऊन भरायचं आहे, त्यासाठी तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्या. इथं टाकायचं आहे बांधकाम कामगार विभाग, बांधकाम कामगार टाकलं तरी चालेल. सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं क्लिक केल्यानंतर पहिले जे लिंक येईल त्यावरती जे क्लिक करा. तर आता जे की तुम्हाला दिवाळीपूर्वीच इथं बोनस इथं मिळणार आहे. तर इथं तुम्हाला साईड थोडं ओपन व्हायला टाईम लागेल, तर इथं थोडं लोडिंग घेईल. त्यानंतर आता बांधकाम कामगारांसाठी एक आनंदाची बातमी, तर त्यांना भांडी वाटप सुरू झालेले आहेत. तर इथं तुम्ही आलेले आहात. तर ज्यांची कोणाची नवीन नोंदणी राहिलेली असेल तर बांधकाम कामगाराची नोंदणी इथून देखील करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे, ऑनलाईन नोंदणी. त्याचप्रमाणे इथं तुम्ही संपूर्ण माहिती चेक करू शकता. त्यानंतर इथं नो बांधकाम कामगार नोंदणीवरती क्लिक करून ज्यांची कोणाची नोंदणी राहिलेली असेल ते करू शकता. तर आता दिवाळीपूर्वीच तुम्हाला इथं जे काही पैसे इथं तुमच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर इथं क्लि क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दिसेल कामगाराची नोंदणी. त्याचप्रमाणे खाली आल्यानंतर तुम्हाला योजनेची माहितीसुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर इथं आल्यानंतर तुम्हाला विविध योजनेचा लाभ जर तुम्हाला घ्यायचा असेल तर आता कोणाच्या खात्यामध्ये इथं पैसे जमा झालेले नाही ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर यावरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तर इथं यादी जी आहे इथं थोडं लोडिंग येईल. त्यानंतर इथून तुम्ही तुमची यादी चेक करू शकता. तर इथं साईट जराशी स्लो चालत आहे. तर आता दिवाळीपूर्वीच यांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होणार आहे. तर तुम्ही तुमची ते यादीमध्ये नाव आहे की नाही ते देखील चेक करू शकता. त्यानंतर अशा प्रकारचं तुम्हाला इथे दिसेल. तर आता त्यामध्ये जे काही थोडं रिफ्रेश करून घ्यायचं पेज, कधी कधी इथं एरर येते. त्यानंतर इथं आपल्याला चेक करायचं आहे. त्यानंतर आपला बेनिफिशरी नंबर नाव टाकायचं आहे. तर इथं आपलं जे काही जिल्हा आहे जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. तर इथं आपण रिफ्रेश करून घेऊ. पुन्हा रिफ्रेश केल्यानंतर इथं चेक करून घ्या डिस्ट्रिक्ट येते का, आता नाही येत, कधी कधी आता आलं. तर इथं अहमदनगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, बीड आहे, भंडारा आहे, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जे त्याचप्रमाणे Jalgaon, Jalna, Kalyan, Kolhapur, Latur, Mumbai city, Mumbai east, east west, Nagpur, Nanded, Nandurbar, Nashik, Osmanabad, Palghar, Parbhani, Panvel, Parbhani, त्यानंतर पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. तुमचा जो काही जिल्हा असेल जिल्हा सिलेक्ट करा. त्यानंतर एखादा इथं डेमोसाठी क्लिक करा. तर इथं सर्चवरती क्लिक केल्यानंतर त्याची यादी इथं ओपन होऊन जाईल. तुम्ही यादी देखील इथून चेक करू शकता. त्यानंतर इथं जे काही विविध योजनेच्या लाभाचे वितरित चुकीच्या तपशील इथं तुम्हाला क्लिक केल्यानंतर ज्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा झालेले आहे, तर प्रायव्हसीसाठी मी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. चुकीच्या पद्धतीने कोणाकोणाच्या खात्यामध्ये इथं पैसे जमा झालेले आहे, तर इथून तुम्ही चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही. तर प्रायव्हसीसाठी मी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. तर तुमचा जो काही जिल्हा आहे, जिल्हा इथं सिलेक्ट करायचा आहे. तर इथं जिल्हा सिलेक्ट करून घ्या, तुमचा जो काही जिल्हा आहे ते. तर इथून तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही ते देखील तुम्ही इथून चेक करू शकता. तर बांधकाम कामगाराची जर तुम्हाला नवीन नोंदणी करायची असेल ते देखील इथून तुम्ही नोंदणी करू शकता. तर शासनाचे जी आर इथं यावरती क्लिक करून तुम्ही शासनाचे जे काही लेटेस्ट जी आर आहे ते देखील तुम्ही इथून चेक करू शकता, कोणकोणते नवीन जी आर आलेले आहे. त्यानंतर भांडी वाटप, त्याचप्रमाणे बांधकाम कामगारांना अनुदान, घर बांधण्यासाठी, तर अशा विविध योजना जे की बांधकाम कामगारांसाठी इथं सुरू करण्यात आलेली आहे. तर आता नवीन योजनेच्या अंतर्गत तुम्हाला दहा भांडी इथं मोफत तुम्हाला इथं मिळणार आहे, दहा वस्तू. तर ते दहा वस्तू कोणकोणत्या आहेत, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, व तुम्ही अर्ज केल्याच्या नंतर किती दिवसाच्या तुम्हाला त्या योजनेचा लाभ इथं घेता येणार आहे. तर ज्यांना कोणाला बांधकाम कामगार या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर बांधकाम कामगारांसाठी ऑन आनंदाची बातमी आहे.